रोटरीक्लब ॲाफ ठाणे क्रीकसाईडने फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडियासोबत संयुक्तपणे मनोरमा नगर येथे गर्भाशय मुखाच्या कर्करोगाविषयी जनजागृती व तपासणी कार्यशाळेचे आयोजन केले. या कार्यशाळेत मनोरमा नगर भागातील सुमारे 50 महिलांनी सहभाग घेतला आणि कर्करोग तपासणीची सुविधा मिळवली. रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटरियन युवराज शिधये आणि सचिव रोटरियन नरेश सिरसिल्ला यांच्या नेतृत्वाखाली ही कार्यशाळा यशस्वीपणे पार पडली. या उपक्रमाचे समन्वयक रोटरियन विक्रांत डोळस होते. गर्भाशय मुखाच्या कर्करोगाबद्दल जागरूकता निर्माण करून महिलांना सुरुवातीच्या टप्प्यातच निदान करून योग्य उपचार मिळवून देणे हे या उपक्रमाचे उद्दिष्ट होते. रोटरी क्लबच्या वतीने या उपक्रमात Rotarian Murli Mani, director international, Rotarian Vibhavari Mani, director membership व प्रेसिडेंट इलेक्ट आणि doctor Gaurangi Karmarkar, director medical, Shri M. J. Rai, Titan air and sea यांनी यांच्या उदार योगदानाद्वारे समाजसेवेच्या उपक्रमांना महत्त्वपूर्ण आधार दिला. यांचे महत्त्वाचे योगदान होते. एफपीएआयच्या तर्फे ठाणे विभागाचे अध्यक्ष डॉक्टर राव, प्रकल्प समन्वयक रितिका डोळस, क्लिनिक सचिव श्वेता नाईक, प्रकल्प व्यवस्थापक प्रीती सकट, स्वयंसेवक गौरी चोरगे, पलक अडसूळ, निधी भावरी आणि आर्यन गमरे यांनी योगदान दिले. एफपीआयने लैंगिक शिक्षण व गर्भाशय मुख कर्करोग जनजागृती क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कामामुळे रोटरी क्लबने त्यांच्याशी भागीदारी केली. हा उपक्रम महिलांच्या आरोग्यासाठी एक सकारात्मक पाऊल ठरला.
मी रोटरी ठाणे क्लब क्रिकसाईडची मेडिकल डायरेक्टर डॉक्टर गौरांगी करमरकर. आज आम्ही फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन इंडिया यांच्या सहकार्याने मनोरमा नगर या ठिकाणी सर्वायकल स्क्रीनिंग हा कॅम्प आयोजित केलेला आहे. हा कॅम्प कशासाठी, तर साधारणपणे सर्वायकल कॅन्सरचं डिटेक्शनसाठी असतो. सर्वायकल कॅन्सर हा एकमेव कॅन्सर आहे की ज्याचे वॅक्सिन उपलब्ध आहे. म्हणजे समजा जर लहान मुलींनी, म्हणजे 9 वर्षाच्या ऑनवर्ड्स याचं वॅक्सिन घेतलं, 9 ते 14 वर्षाच्या मुलींना याचे दोन वॅक्सिनचे डोसेस देण्यात येतात. एक म्हणजे 0, म्हणजे पहिल्यांदा दिल्यानंतर पुढचा डोस जो असतो तो सहाव्या महिन्यात असतो. असं 0 आणि 6 असे दोन डोसेसमध्ये 9 ते 14 वयोगटातल्या मुलींना सर्वायकल कॅन्सरचे व्हॅक्सिनेशन देण्यात येते. आणि त्याच्या पुढे 15 वर्षापासून ते 45 वर्षाच्या बायकांना देखील याचे डेफिनेटली वॅक्सिन द्यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये तीन डोसेस घ्यायला लागतात. त्याला आम्ही म्हणतो 0, 2 आणि 6. अशा रीतीने तीन डोसेस जर घेतले तर त्यांना सर्वायकल कॅन्सर होत नाही. मात्र आज या ठिकाणी आम्ही जे सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग आयोजित ते मोठ्या बायकांसाठी केलेलं आहे. का तर याच्यामध्ये पॅप्समियर नावाची एक टेस्ट करण्यात येते आणि त्याच्यामध्ये कॅन्सर आहे का नाही हे कळतं. आणि समजा जर त्यांना कॅन्सर आढळला नाही तर या देखील स्त्रियांना आपण हे वॅक्सिन सुरू करू शकतो. त्यामुळे आजचा हा जो प्रकल्प आहे हा अत्यंत उपयुक्त आहे आणि जास्तीत जास्त स्त्रिया याचा लाभ घेत आहेत. Thank you.
हाँ, मेरा नाम है डॉक्टर के शेषगिरी राव.
I am coming from Family Planning Association of India, which has been working in the field of reproductive and family planning for the last 75 years. We have the unit in Thane. We cover Thane district, and in that program we work with the community. We have also clinic, and combinedly we are working in the field of not only family planning but also in cervical cancer detection and support for its treatment. So ये काम हम कर रहे हैं. And in Manorama Nagar, where we have been working for a long time, we have working with the community to get their response, and we are working with local volunteers here, and our staff will meet them and get their support to promote the idea of what this cancer is and also to take their help. Yeah, this is going, and we are happy that there has been a good response from women, so that we consider that their families will also get the benefit because of their treatment of these women, their families will be better served. This is our
नमस्कार, मी Vibhavari Mani, President for next year, Thane Creekside. आज FPAI आणि ठाणे क्रिकसाईड ह्यांच्या संयोगाने आज आम्ही मनोरमा नगर येथे स्क्रीनिंग अरेंज केलेलं आहे सर्वायकल कॅन्सरसाठी आणि त्याचा रिस्पॉन्स इतका सुंदर आला आहे. सध्या 40 कॅन्डिडेट्स जे आहेत, महिला आहेत, त्यांनी रजिस्टर केलं आहे आणि आता स्क्रीनिंग चालूही झालेलं आहे. महत्वाचं मला हे वाटतं की आपण ज्या एरियामध्ये आता हे स्क्रीनिंग ठेवलंय, त्या महिला इथपर्यंत आल्या, हे एक पहिली सक्सेसची पायरी आहे आणि स्क्रीनिंग हे दुसरं. आणि त्याच्यानंतर सुद्धा FPI आणि क्रिकसाईडच्या संयोगाने असं आम्ही हे करतो की ह्याच्यामधून एखादीला प्रॉब्लेम झाला किंवा सर्वायकल कॅन्सरचं पेशंट निघाले, तर त्याच्या पुढेही आम्ही मदत करायला आता तयार आहोत. तर त्या दृष्टीने हे पहिलं पाऊल मला महत्वाचं वाटतं आणि सर्वायकल कॅन्सरसाठी आम्ही यापुढेही असंच आणखी आणखीन लोकांना इन्स्पायर करायचा प्रयत्न करून महिलांना जागृत करायचा प्रयत्न करतो.
नमस्कार, माझं नाव विक्रांत डोळस आहे. मी ठाणे क्रिकसाईड क्लबचा मेंबर आहे, रोटरी क्लबचा. आणि हे जे प्रोजेक्ट आहे हे मी ठाणे क्रिकसाईड आणि FPI याच्या दोघांच्या मदतीने हे प्रोजेक्ट आपण करतोय. सर्वायकल कॅन्सर इरॅडिकेशनचा एक प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये काही व्हॉलेंटियर्स होते, ते आपण या एरियामध्ये त्यांना आपण गेले 7 ते 8 दिवस आपण ते वर्क करतायत आणि त्यांनी इथल्या लोकल ज्या लेडीज आहेत त्यांना कन्व्हिन्स केलं की हे किती उपयोगी आहे त्यांच्यासाठी. आणि त्यानुसार त्यांनी आज जवळपास एक 50 ते 60 बायका पॅप्समिअर टेस्टसाठी आणि स्क्रीनिंगसाठी आलेले आहेत. तर असं हे प्रोजेक्ट आहे आणि माझ्या मते हे फार उपयुक्त प्रोजेक्ट आहे.
Good afternoon. This is Naresh Sircilla. I am the club secretary for the Thane Creekside, and we are doing the cervical cancer awareness program at this place. As of now, we have approximately done the 35 registrations, and we are expected to do another 20 registrations and testings, and we are here till up till 5 p.m. today.
Thank you.
नमस्कार, मी रितिका डोळस. मी एफपीएआयबरोबर व्हॉलेंटिअर करते 2022पासून सर्वायकल कॅन्सर इरॅडिकेशनसाठी. इथे आम्ही मनोरमा नगर ठाणेमध्ये हा कॅम्प करतो आहे. आम्ही सर्वे करून खूप वुमेन्स वगैरे आणल्या आणि त्यांचे स्क्रीनिंग करून आम्ही सर्वायकल कॅन्सर इरॅडिकेशनसाठी ही स्टेप उचलतो आहे. टेस्टिंग करून, स्क्रीनिंग करून आधी आपल्याला हे कळायला पाहिजे की सर्वायकल कॅन्सर डिटेक्ट होण्यासाठी ही सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप आहे. म्हणून आम्ही हे स्क्रीनिंग टेस्ट कॅरी आउट करतो इथे मनोरमा नगरमध्ये.
Hello, me Nidhi Bhavari. So basically I am not an medical student, I am an engineering student. So या गोष्टीबद्दल, एक सर्विकल कॅन्सर या गोष्टीबद्दल अवेअरनेस खूप साऱ्या लोकांना नव्हती. पण हां, सो खूप साऱ्या लोकांना सर्विकल कॅन्सरबद्दल एवढी अवेअरनेस नव्हती. पण हे जे एनजीओ आहे, एफपीएआय आणि रोटरी क्लब थ्रू वगैरे खूप अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी मोटिवेट करतात लोकांना आणि त्यासाठीच आजचा कॅम्प पण आहे. सो मला खूप चांगलं वाटलं या कॅम्पसाठी काम करायला as an engineering student helping for a medical field.
माझं नाव गौरी जवळके आणि मी एफपीएआयसोबत असोसिएटेड आहे since 19th November 2024. माझा अनुभव ॲक्च्युली खूप चॅलेंजिंग होता. म्हणजे त्यांच्यासोबत आमचा मेसेज आम्हाला जे कन्वे करायचं आहे ते ॲक्च्युली खूप चॅलेंजिंग होतं आणि बेसिकली सगळ्या स्त्रियांना लाईक ते ॲक्च्युली असे खूप डिपेंडंट आहेत. सो त्यांच्यापर्यंत आमचा मेसेज पोचवणं पण खूप चॅलेंजिंग होतं, पण तरी आम्ही मात केली आणि त्यांना इथे बोलवून आणलं. की ब्रेस्ट स्क्रीनिंग किंवा हे सगळे स्क्रीनिंग जे आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे लाईक डेली लाईफमध्ये आपल्या. लाईक ते आफ्टर 30 इयर्स ते केलंच पाहिजे, because ते इम्पॉर्टंट आहे आपल्या हेल्थसाठी.